हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. आणि दीदीची केस बघा काय सुंदर आणि किती लॉंग दिसत आहे ना. आणि बिफोर आफ्टर लुक बघा दीदीचा. आणि आता ही दीदीचा फायनली असा लुक केलेला आहे. आणि मला खूप इच्छा होती का अशी बटरफ्लाय कट करायची आणि थोडंसं लुक चेंज करायचा होता, तर त्यामुळे दीदीचे असे केस बनवलेले आहेत पार्लरमध्ये. आणि ह्या आपल्या ज्या आहेत ना, तर यांच्याजवळ केस कट केट के कट केलेले आहे बघा. आणि थोडंसं बोलताना जीभ अडखळते. आणि खूप छान दिसते दीदी आपली, तुम्ही तिचा लुक बघा. आणि मला तर खूप छान वाटलं. आणि थोडंसं वेगळंच जरा नाही का, लॉंग केस तिचे ना चौथीपासून ना खूप लांब लांब केस होते, जवळजवळ कमरेपर्यंत तिचे केस होते. पण म्हटलं चला आता थोडंसं शॉर्ट करूया, थोडंसं लुक चेंज करूया. तर कशी वाटते नक्की सांगा. चल इकडं बघ, इकडं. अगं लई सुंदर दिसते. इकडं ह्या पाय, इकडं पाय, इकडं पाय. हां इकडे माझ. आणि आता पटकन उशीर होते, मुलं येतील, चल लवकर.
किती वाजले?
चार वाजून गेले, चल.
वाजून गेले?
हां चल लवकर,
दाखव मला.
दाखवते ना मी तू, चल ना. लई छान दिसते अगं.
मागं मग किती छान दिसेना माझा.
<laughs> चल लवकर कर चालू पटकन.
थांब पाच मिनिट.
मी पायी पायी चालू पुढं, तू ये तिकडून गाडी घेऊन.
तू पण चल तिकडून माझ्यासोबत. पन्नास वेळा उतरायचं आणि चढायचं यायचं सोबत.
बघ. <laughs>
तुझं मनासारखं झालं. तू सांगितलं का नंतर गपचूप?
नाही ग, नाही सांगितलं, चालेल.
नंतर गपचूप सांगितलं की अजून कमी करा.
नाही सांगितलं मी त्यांना, विचारतो त्यांना.
ते
बटरफ्लाय त्यांना कट दाखवलं तसंच केलंय त्यांनी.
खूप छोटे झाले.
हां चल चल आवर.
साडी कशी घालायची?
हां काय गरज नाही साडी घालायची, चल चल ना पटकन.
नाही.
हां जाय पुढं. आणि ना दीदीचे केस वगैरे कट केले, घरी आलो, घरी क्लास वगैरे घेतला. आणि संध्याकाळी बघा पिल्ला संग आमचं चालू आहे गोलूसोबत खेळायचं काम. आणि आपला गोलू इतका फनी, इतका आता आहे ना इतका खेळतो, मागं मागं आहे ना अजिबात खेळत नव्हता, नुसता शांत बसून राहायचा. पण आता दीदी संग त्यांच्या संग इतका खेळतो ना, काही आलं ना इतका मस्त, खूप छान, जसे ते लहानपणी खेळायचे ना तसाच खेळतोय. आणि ना खरंच प्राण्यांना खरंच लई छान वाटतं बघितल्यावर, इतकं मासूम चेहरा आहे त्याचा, इतकं क्यूट दिसतो ना, की त्याला असं नाही का, असं त्याला हे नाही करू वाटत, सोडू वाटत नाही त्याला. बाहेर जरी गेला तरी करमत नाही आम्हाला. खूप त्रास देतो बरं का, पण तरी त्याच्याशिवाय होत नाही. तसं शांत येतो, पण बघा किती मस्त खेळतोय. आणि असेच नाही का लय आवडतात आम्हाला. आम्हाला तर गोलूशिवाय तर करमतच नाही. त्या गोलूसाठी म्हणजे ना मी आम्ही त्याला कुठं कुठं शोधून आलं, सापडला नाही तर. आणि मी ना आता तो घराच्या बाहेर पण जात नाही, आम्ही काढून दिलं तरी जात नाही, पुन्हा घरात येतो. <laughs> आणि लय जीव लावतो तो. आणि तुमचे दादा जर आले ना आणि त्यांची गाडीचा जरी आवाज आला तरी असा जोरात बाहेर पळत चलतो का बस लगेच. असं त्याला असं वाटतं कधी येतो आणि कधी मी त्यांना जाऊन भेटतो कधी नाही. क्लासची मुलं गेली आणि तशी बसलेली मी. तर घड्याळात किती वाजले आहेत? किती वाजले ती तू घड्याळात?
साडेनऊ.
साडेनऊ वाजले आणि आम्हाला अजून जेवायचं आहे. आणि साडेआठ वाजता आपला क्लास संपला. तशी मी लोळते, फोनवर बोलते. आणि दीदीची कटिंग करून आली. कशी वाटते दीदी बघा तुम्ही,
लय भंगार वाटते.
लय छान वाटते अगं. आणि बघा मी दीदीला म्हटलं उलट जरा तुझ्या मम्मीनं तुला एकदम छान अशी एकदम स्टायलिश बनवलंय, तर तिला ती कटिंग आवडली नाही.
कॅमेरा पुस ना, कॅमेरा पुस,
आणि काय म्हणतात घ्या केसाला दीदी, ह्या कटिंगला काय म्हणतात?
कॅमेरा पुस. बटरफ्लाय कट.
बटरफ्लाय कट केलेला आहे बघा दीदीचा. आणि खूप छान वाटतो. आणि दीदी इतकी छान दिसते ना का बस. आणि जरा तिला थोडंसं म्हटलं तुला असं, मला जरा माझी जी हाऊस झाली नाही ना, जे माझी लहानपणाचे स्वप्न होते ती माझी दीदीवर सगळे मी करीत असे ट्राय. तिला आवडू ना आवडू तसं काहीच नाही.
मला मला नको होता हा कट पण
<laughs> काय म्हटली बघा दीदी किती क्यूट दिसते ना. ह्या बघा दीदी दाखव ग, बाय बॅक साईडनं दाखव ना दीदी.
त्यालाच मारत आहे.
काय बाळा बॅक साईडनं दाखव
हे बघ बघू.
ना. आता ही जी कटिंग केली ना दीदीची, तर तिला तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. ये ना बा इकडं पाच मिनिट. आणि दीदी आपली बारावीला गेलेली आहे. मी म्हटलं बरं एवढ्या वर्ष अशीच, आणि मला तर खूप आवडली.
मला बिलकुल नाही आवडली.
बघ आलं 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 पळालं दोरी घ्यायसाठी. <laughs> लगेच लपत घाबरत काय असं दाखवत जसं लय घाबरत ते बोला ते
ए, कागद खाल्लं नाही. कसं पळालं?
तू त्याला येड्यात नको काढू दो का, तो येड्यावानी करतात.
त्याने कागद खाल्लं.
खाऊ दे, जाऊ दे, खाऊ दे.
कुठे? अरे तुझ्या पोटात जाईल ते.
नाही खात नाही खात, थुकून टाकीन. जा तू कर भाजी. आणि ह्या बघा हे दुसरे पोरग आहे ना माझं, असं बघत राहतं टीव्ही.
नाही.
हे बघा हे बघा इकडे बघ दादू, हे बघा. चल बा चल पटकन तू चपाती केलेलं दाखव, कशी चपाती केले दाखव. हे बघा अशी हेअरस्टाईल, हे बघा.
लय भंगार दिसते ती.
अरे लई छान दिसते रे बाळा.
मग बारावी होऊन द्यायची ना.
आणि ना सर्दी झाली दीदीला लई. आणि ना आज आपलं काही नाही दुसरं जास्त daily routine नाही, काही नाही काही नाही. आणि हे बघा देवाचं देव इथं दिवा विजलाय आपल्याला. हे बघा किचनवरती अजून किती पसारा, एवढे भांडे वगैरे मला घासायचे, कारण दीदीनं केल्या आहेत चपात्या. आणि हे बघा ह्या चपात्या आपल्या दीदीनं केल्या आहेत. बघा किती छान अशा मस्त चपात्या केलेल्या आहेत, एकदम मस्त छान केलंय बाळा. इकडे बघ किती सुंदर दिसते. <laughs> मला लई आवडते माधुरी दीक्षित सारखं Haircut आहे.
नाही बाई.
हे बघा हे बघा किती सुंदर दिसतंय, लई छान, एकदम स्मूथ आणि एकदम मऊ मऊ केस दिसते लागते तिचे, सॉफ्ट सॉफ्ट. तुला नाही लागत तू सॉफ्ट केस?
लागतं ना.
ह्या बघा इतके छान आहे ना का बस. आज आहे ना मी पूर्ण blog मध्ये दीदीला दाखवणार आहे. <laughs> कॅमेरा ओनली दीदी, <laughs> ओनली फॉर दीदी. <laughs> आणि असं आमच्या मायलेकीचं थोडंसं चालू असतं बरं कधी गाणं. <laughs>
चांगलं चेहरा झाकायला केस.
आहे का नाही? आणि बटाटे ना मी सकाळी उकडून ठेवले होते, तिला म्हणलं कर बटाट्याची भाजी.
सांग आता कशी करायची.
आता मी तिला सांगते कशी करायची.
मी म्हणलं बटाट्याच्या वेगळा किती
हे बटाट्याचं घेते ना,
नाही.
इथं खाली पिठाचं थोडंसं इग्नोर करा. आता काय करायचं, हे बटाटे सोलले ना, कांदे टोमॅटो चीर.
तू करते का?
हा मी टाकी दे बरं, ठीक आहे, तू चिरून दे.
हम्म, पण मी भांड्याने घासणार.
नाही नको घासू. एकदम झटपट होणारी भाजी करणार आहे मी आता बटाट्याची. उकडलेले दोन बटाटे घेतलेले, कांदा आणि टोमॅटो चिरणारे. आणि बघा तुम्ही recipe पूर्ण कशी होती ती, खूप अशी मस्त आणि टेस्टी खायला. तर दीदीला म्हणते मी कांदा टोमॅटो चीर.
हो चिडी ते.
हम्म. आणि ना आता दीदीनं कांदा टोमॅटो चिरला ना, मग दाखवते तुम्हाला आणि मग बोलते मी. तर आता हे बघा <clears throat> भाजी करून घेते मी. आणि दीदीने मला कांदे आणि टोमॅटो चिरून दिला. आणि नाही ही भाजी ना खरंच खूप छान लागते खायला, एकदम साधी सिंपल आणि झटकाफट बटाट्याची भाजी आहे. आणि बघा तुम्ही पण. तर आता कढईत तेल टाकलं आणि जिरे टाकते थोडेसे. मोहरी तर संपली माझीवाली, जेवढं आहे तेवढं माझ्याजवळ सामान टाकणार आहे मी.
आता आहे ना कांदा टाकलाय आणि आपल्याला कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. आणि त्यासाठी ना, आणि त्यातच मी आता कांदा टाकले, थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे मिठाने काय होईल, कांदा लवकर परतला जातो. आणि तुम्ही आपल्या मांजरीच्या खूप गमती जमती बघितल्या तर तुम्हाला नक्कीच आवडला असणार आहे. खूप क्यूट मांजर आहे आपलं बरं का. आणि ना इकडं बघा, मी तुम्हाला नव्हते म्हणत, आपली दीदी ना मी हे करता करता मांजरीकडे लक्ष देत होती. आणि असंच असतं मुलांचं लय खेळ करत राहतात. आता कांदा परतला, आता टोमॅटो टाकते मी. आणि टोमॅटो पण चांगला असा नाही का परतून घ्यायचा आहे. आणि ना ॲक्टिव्ह राहायचा प्रयत्न करते मी, कारण आता क्लासची मुलं ना आपली साडेआठला जातात आणि मग वेळ होतो खूप, तर थोडंसं म्हणलं ॲक्टिव्हपणा ठेवायचा, आळस करायचा नाही आता जास्त. आता आहे ना टोमॅटो सुद्धा थोडंसं मीठ टाकते. मीठ आणि काय होतं, टोमॅटो आहे ना लवकर असं परतलं जातं. आता यामध्ये टाकायचं आपल्याला मसाला, थोडीशी हळद टाकते मी. आणि चमचा बघा माझा काय झालं होतं, मी घासलं होतं, हे बघा, हे ना त्या दिवशी घासलं होतं ना, तर त्याच्यामुळे चमचे ना भांड्यामध्ये तर शोधावं लागेल म्हणून त्याच्यात टाकले मी. आणि आता थोडासा मसाला टाकते, आपला घरचा मसाला आहे, आईने दिलेला आहे मला हा मसाला. मी दर दर व्हिडिओमध्ये सांगत असते, प्रत्येक व्हिडिओ. त्याच्यात काहीतरी ना निघलंय मसाला बघा, परतलंय मसाल्याने चांगलं. आता यात टाकायचे आपल्याला हे बटाटे, आणि हे बटाटे टाकताना ना अशी कूच करून टाकायचे. हे बघा अशी, हे बघा अशी कूच करून टाकायची. हे बघा काहीच नाही, अशी थोडीशी कूच करायची. आणि याच्यात आहे ना असं मीठ टाकायचं थोडंसं. मिठाने काय होत्यात चांगले हे होऊन जातात, खायला टेस्टी लागतात. आणि थोडेसे चमच्याने पण असे घोटून घ्यायचे. आणि आता आम्हाला कसं आहे खूप भुका लागलेल्या आहे. हे टोमॅटो, आता हे जे बटाटे आहेत ना, हे बघा असे चांगले स्मॅश करून घेतले. हे बघा मीठ टाकले अजून, कारण मीठ पाहिजेलच त्याला, थोडंसं मीठ कमीच झालं. आणि ना आता याच्यात टाकायचं आपल्याला पाणी. तुम्हाला ज-, जशा क्वांटिटीमध्ये हा पाहिजे तसं पातळ घट. आणि सगळी याची टेस्ट आहे ना पावभाजीसारखीच लागते बघा, फक्त याच्यात पावभाजी मसाला पाहिजे. आणि अजून मी थोडंसं पातळ करणार आहे, आम्हाला चुरून खायला लागतं म्हणून. तर एवढ्या क्वांटिटीमध्ये ही भाजी मी करणार आहे आता. आणि यामध्ये शेव, मुरमुरे, फरसाण टाकून तुम्ही खा, खूप छान लागते. आणि छान अशी मस्त बटाट्याची ही भाजी आता उकळली का आपली ही भाजी झाली तयार. उकळली नंतर एक दोन मिनटं थोडंसं शिजू द्यायची. तर शिजल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवते. तर संध्याकाळी काय झालं तुम्हाला सांगते, आम्हाला जेवताना व्हिडिओ काढायलाच वेळ मिळत नाही. आणि, अ, काय झालं, माझे फ्रेंड वगैरे आले आणि ते व्हिडिओ बनवायचा राहूनच गेला. आणि मग नंतर जेवण झालं आणि फिरायला गेलो, कारण भांडे वगैरे ते सगळे मी घासलेले होते, तुम्ही बघितलंच. आणि मग नंतर तो काय व्हिडिओ घेतला. मग दुसऱ्या दिवशी दीदीला म्हणलं चला आता आपला थोडासा आहे ना, अ, शि-, व्हिडिओच्या शेवटी आपला गार्डनचा व्हिडिओ दाखव, म्हणजे आपले जे टेरेस गार्डन म्हणा किंवा आपण जे थोडेसे झाडं लावलेले आहेत त्याचे व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केलेला आहे बघा. माती वगैरे आणलं, नवीन माती वगैरे टाकून पूर्ण blog आलेला आहे बघा. आणि दोन तीन झाडं पण नवीन घेतलेली आहेत मी, आणि मस्त छान अशी झाडं लावले आणि त्या झाडांचा छान असा व्हिडिओ शूट केला. आणि म्हटलं चला तुम्हाला सुद्धा व्हिडिओ शेअर करूया, कसा वाटला काय वाटला काय नाही. आणि झाडं बघा, काही झाडाला फुलं आलेली ना, आपल्या देवापुरती फुलं निघतात आपल्या झाडांची आणि खरंच खूप छान वाटतात. आणि झाडं मला तर खूप आवडतात, पण जागा नाही आम्हाला झाडं लावायला. आणि रस्त्याला गाड्यांचा खूप आवाज येतो बरं का, तर थोडासा इग्नोर करा. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. काळजी घ्या. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.